दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माथेरानच्या प्रसिद्ध घाटात अवघड वळणावर पुन्हा एकदा भीषण दुर्घटना घडली आहे. या मार्गावर पर्यटकाच्या डस्टर कारला अचानक भीषण आग लागली. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. थंडीच्या दिवसात माथेरानला जाण्यासाठी पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. माथेरान हिल स्टेशन पुणे, नवी मुंबई, ठाणे आणि नाशिकवरून जवळच असल्याने मात्र आता या पर्यटनाला गालबोट लागल्याचा प्रकार घडलाय. दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास माथेरान घाटात एका डस्टर कारला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या गाडीतून 4 पर्यटक माथेरानला येत होते. चढणीला कारमधून धूर येऊ लागला, तसे चारही पर्यटक बाहेर पडले आणि क्षणार्धात कारने पेट घेतला. या भीषण अपघाताने परिसरात खळबळ माजली होती. दैव बलवत्तर म्हणून आगीची तीव्रता जास्त असूनही कोणतीही जीवितहानी झाली नाही. घाटात गाडीने पेट घेतल्याने आग मोठ्या प्रमाणात पसरली. या डस्टर कार जळून खाक झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.